काल रात्री झालेल्या पावसाने अक्षरशः कहर केला. तालुक्यात सर्वत्र नदीनाले तुडुंब भरून वाहू लागले. सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झाली. अनेक गावांचा संपर्क तुटला. रेस्क्यू टीमच्या साहाय्याने देवगाव रंगारी येथील सहा जणांना रेस्क्यू करून बाहेर काढण्यात आले. देवगाव रंगारी येथील खडकी नदीला पावसामुळे पूर आला होता. गट क्रमांक पाचशे चौदामध्ये अमोल देवराव सोनवणे यांच्यासह कुटुंबातील सदस्यांना बाहेर काढण्यात आले. दरम्यान चार गाई, दोन म्हशी पाण्यात अडकल्या होत्या. रेस्क्यू पथकाने या सर्वांना रेस्क्यू करत सुरक्षित ठिकाणी हलवले. शहराजवळील शिवना नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने लंगोटी महादेव मंदिरामध्ये पाणी घुसले होते. या ठिकाणी पुजारीगिरी व त्यांचे कुटुंबीय पाण्याच्या वेढ्यात अडकले होते. या घटनेची माहिती मिळताच शेजारच्या मुस्लिम शेतकऱ्यांनी तात्काळ मदतीचा हात पुढे करत पाण्यात अडकलेल्या सर्वांना सुखरूप बाहेर काढून सुरक्षित ठिकाणी पोहोचवले. अंतापूर येथील लताबाई काळेसह तीन मुलांना पुराच्या पाण्यातून बाहेर काढण्यात आले. लोहगाव येथे पाझर तलावाचे पन्नास लाखांचे नुकसान झाले. शेलगाव, बरकतपूर, लामगाव येथील कोल्हापुरी बंधाऱ्याचे देखील प्रत्येकी पन्नास लाखांचे नुकसान झाले. तालुक्यातील पंच्याऐंशी घरांची पडझड झाली. एकशे तेवीस घरात पाणी शिरले. तीन बैल, तीन गाई, तीन शेळी, वासरे वाहून गेली. रामपूरवाडी, उंबरखेडा, देवळाणा येथील पाझर तलावाचा सांडवा फोडून पाणी काढण्यात आले. तालुक्यात शाळांचे पत्रे उडणे, छत पडणे, शाळा पडणे अशा पंचवीस शाळांच्या पडझडीच्या घटना घडल्या. शिवना टाकळी मध्यम प्रकल्पातून तेवीस हजार क्युसेक पाणी सोडण्यात आले. जळगाव घाट येथील एक विहीर तसेच नाचनवेल, कोपरवेल, वाकद, करंजखेड येथील पाईपलाईन वाहून गेल्या आहे, अशी माहिती तहसीलदार विद्याचरण कडवकर यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली. देवगाव रंगारी येथे असलेल्या देवळी गावात देखील पाणी घुसले होते. चापानेर हतनूर रस्त्यावरील दोन नद्यांना पूर आला होता. तर चिंचोली लिंबाजी परिसरात पूर्णा, खडकाळी, लोणी, कापुरा नद्यांना पूर आल्याने चिंचोली बाकी, चिंचोली घाट, शेंद्रा, वाकोद या तीन मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. पिशोर, बिलदरी परिसरात नदी नाल्यांना पूर आला होता. तसेच अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी गेल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. अंधानेर परिसरातही अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. दरम्यान खासदार संदीपान भुमरे यांनी अंधानेर परिसरातील पूरग्रस्त भागाची प्रत्यक्ष शेतात जाऊन पाहणी केली. यावेळी महसूल प्रशासनाचे अधिकारी, ग्रामस्थ, शेतकरी उपस्थित होते. तसेच अंतापूर, कन्नड, चिंचोली, शेलगाव आदी भागात अतिवृष्टीची पाहणी मनोज जरांगे यांनी देखील केली. दरम्यान एक सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीत तालुक्यातील एकशे शहाण्णव गावात एकूण अठ्ठ्याण्णव हजार सहाशे पन्नास शेतकऱ्यांचे सोयाबीन, कापूस, मक्का, बाजरी, तूर असे एकूण चौऱ्याऐंशी हजार पाचशे नव्याण्णव हेक्टर क्षेत्र बाधित झाले असल्याचा अहवाल तहसीलदार विद्याचरण कडवकर, तालुका कृषी अधिकारी संदीप शिरसाट यांनी दिला असून एकूण एकाहत्तर कोटीहून अधिकची नुकसान झाल्याचा अहवाल त्यांनी सादर केला आहे. अतिवृष्टीमुळे कामाशिवाय कुणीही घराबाहेर पडू नये. शेतकऱ्यांनी गुरेढोरे सुरक्षित ठिकाणी बांधावी, नागरिकांनी पुलावरून जाणे टाळावे, सुरक्षिततेची काळजी घ्यावी असे आवाहन प्रसंगी तहसीलदार विद्याचरण कडवकर यांनी केले आहे.